आपण पाहत आहात महाराष्ट्र 7 टीव्ही न्यूज. काल झालेल्या वादळामुळे अमरावतीमध्ये भारी नुकसान. काल झालेल्या मुसळधार वादळामुळे संपूर्ण शहरांमध्ये नुकसान तर झालेच, त्याचप्रमाणे अमरावती लोकसभा उमेदवार Navnit Rana यांचे प्रचार कार्यालय जमीन दोस्त झालेले आहे. कदाचित निसर्गालाही मान्य नसावी का नवनीत राणाची उमेदवारी असे बोलले जात आहे. त्या ठिकाणी पाहणी दरम्यान लोकांच्या म्हणण्यानुसार शहरामध्ये विविध चर्चेला उधाण आलेले आहे. शहरांमध्ये चाललेल्या चर्चेमध्ये काही लोक असे सुद्धा बोलत आहे की कदाचित नवनीत राणांना निसर्गानेही मान्य केलेले नसावे अशी शंका निर्माण होत आहे. या वादळी वायामध्ये भारी प्रमाणात नुकसान झालेले आहे. सूत्राच्या नुसार एक व्यक्ती जखमी झालेला आहे व त्याला 8 टाके पडलेले आहे. त्याचा उपचार करून हॉस्पिटलमधून सुट्टी मिळालेली आहे. आज संपूर्ण कार्यकर्ते त्या ठिकाणी सामान गोळा करताना दिसले. लोकसभेच्या रणभूमीमध्ये अशा प्रकारे नुकसान होणे म्हणजे नवनीत राणांना हा मोठा धक्काच मानला जात आहे. संपूर्ण शहरांमध्ये महानगरपालिकेच्या वतीने युद्ध पातळ तुटलेले झाड हटविण्याचे कार्य सुरू आहे. यामध्ये काही जनता दुःखी तर काही आनंद व्यक्त करत आहे. महाराष्ट्र 7 टीव्ही न्यूज मुख्य संपादक Jaykumar Bute.